जय श्रीराम. युलीफग्रो शेतकरी समूहाच्या श- मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज जो प्लॉट आहे आपला, पंधरा ऑक्टोबर आजची तारीख आहे, पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज या शुभ मुहूर्तावर आम्ही इथे जी नाईन व्हरायटीची केळीची लागवड करत आहोत तुषार भाऊ जगताप यांच्या प्लॉटमध्ये एक्सपोर्टसाठी. तर आजचा आमचा पहिला दिवस आहे. आज रोपं लागवड चालू आहे आणि इथे रोपं लागवड करत्या वेळीच आपण जसं दिवाळीला आपण लगेच कसं भेट देतो तसं आम्ही जमिनीला मायक्रोब मार्वल ही किट भेट दिलेली आहे आणि तिच्या आळवणीमध्ये हे रोपाची लागवड चालू आहे. प्रॉपर पद्धतीने, एकदम तंत्रशुद्ध पद्धतीने आणि मायक्रोबायोलॉजिकल पद्धतीने कॉम्बिनेशन करून रेसिड्यू फ्री फार्मिंगसाठी आमचा हा प्रयत्न आहे. आणि हे विषमुक्त केळे आम्ही एक्सपोर्टसाठी हा प्लॉट लावतोय. तर हा प्लॉट आहे तुषार भाऊ जगताप यांचा.
नमस्कार.
तर तुषार भाऊ जगताप, आपलं काय इंटेन्शन आहे प्लॉट लावण्यामागं आणि कोणत्या व्हिजननी, कोणत्या थीमने आपण प्लॉट लावतोय आणि त्याच्या ट्रीटमेंट कशा आहे, म्हणजे ह्याच्या ट्रीटमेंट आपण करतोय मायक्रोबायोलॉजिकल, याचं इंटेन्शन काय आहे हे तुम्ही दोन मिनिटात सांगा.
सुरुवातीला जेव्हा आमचा अभ्यास झाला की केळी लावायची म्हणून, त्यावेळेस मी जयेश भाऊंशी चर्चा केली की आपल्याला केळी लावायची आहे, त्या संदर्भात आपलं काय काम करावं लागेल, या संदर्भात आम्ही पूर्ण चर्चा केली. आम्ही दोघांनी बसून एक पुढ- पहिल्या वीस दिवसांचं आम्ही एक आराखडा तयार केला, शेड्यूल तयार केलं. त्या शेड्यूलमध्ये आम्ही प्रत्येक चार दिवसांनी आम्ही एक आळवणी घ्यायचं ठरवलं. जे आम्ही शेड्यूल डिस्कस केलं त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण मायक्रो बायोलॉजिकल कंटेंट आम्ही ह्या जमिनीत सोडणार आहोत. आमचं उद्देश मेन म्हणजे एक्सपोर्ट करणं हा मेन उद्देश आहे, जेणेकरून भाव भेटावा आणि आपल्याला नफा चांगला व्हावा आणि कुठल्याही प्रकारचा आम्ही विष पॉइझन या जमिनीत आम्ही सोडणार नाही आहोत. आम्हाला हा पूर्णच्या पूर्ण प्लॉट विषमुक्त तयार करायचा आहे, जेणेकरून एक्सपोर्टला कुठल्या प्रकारची अडचण न येता व्यापारी स्वतःहून आमच्याकडे येतील आणि आमची मागणी वाढेल आमच्या मालासाठी. धन्यवाद.